नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अशा कोणत्या 5 गोष्टी आहेत ज्या एका स्वामी भक्ताने मनापासून केल्या पाहिजेत, ज्या स्वामींना अत्यंत प्रिय आहेत, ज्याने स्वामी त्या भक्तावर प्रसन्न होतात, लवकर कृपा करतात, भक्ताची इच्छा पूर्ण करतात, त्याच्या कामामध्ये यश देतात. तर त्यातली पहिली गोष्ट आहे सगुण उपासना, निस्वार्थी उपासना. स्वामींकडे कधीही काहीही न मागता खऱ्या मनाने स्वामींची उपासना, सेवा करा. नामजप करा, मंत्रस्तोत्र पठण करा, पारायण करा. जी सेवा करायची आहे ती करा, पण मला हे हवे आहे म्हणून मी ही सेवा करेन असा कोणताही स्वार्थी भाव मनामध्ये न आणता स्वामींची सगुण उपासना करा. स्वामींना संपूर्णपणे शरण जाऊन त्यांच्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवून सेवा करा. एक महिना करून बघू, 2 महिने करून बघू असा विचार न करता आपल्या सेवेमध्ये सातत्य ठेवा. स्वामींना सर्व काही मानून सेवा करा. मग बघा, ज्याचा विचारही नव्हता स्वामी सर्व गोष्टी तुम्हाला मिळवून देतील. स्वामी आपले काम करो अथवा न करो, त्यांची उपासना कधीही सोडायची नाही, त्यांचे पाय कधीही सोडायचे नाही. त्यामुळे निष्काम भावनेने स्वामींची उपासना करा. दुसरी गोष्ट आहे स्वामींचे नामस्मरण. स्वामींच्या जवळ जाण्याचा हा एक अतिशय साधा, सोपा पण प्रभावी मार्ग आहे. प्रत्येक मनुष्याला दुःख, चिंता आहेच, ते दूर करण्याची ताकद ही समर्थ नामामध्ये आहे. कित्येक वेळा तर स्वामींनीच नामस्मरणाचे महत्त्व सांगितलेले आहे. स्वामी म्हणतात की मला मूर्तीमध्ये, प्रतिमेमध्ये नाही तर नामामध्ये शोध. नामस्मरण करताना जपमाळ असलीच पाहिजे असे काही नाही. नामस्मरणाला कोणतेही बंधन नसते. तुम्ही स्वामींसमोर बसून किंवा इतरत्र कुठेही बसून डोळे मिटून शांत चित्ताने किंवा चालता बोलता उठता बसताही नामस्मरण करू शकता. स्वामींसमोर बसून नामस्मरण करणे शक्य नसेल तरीही चालेल, पण जेव्हा जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करावा. जो स्वामींचा जप करतो स्वामी त्यालाच जपतात. त्यामुळे तुम्ही कितीही व्यस्त असाल, सेवा पारायण करणे जमत नसेल, तुम्हाला लिहिता वाचता येत नसेल तर स्वामींचे नामस्मरण करणे ही अतिशय उत्कृष्ट सेवा आहे. यानंतर पुढची स्वामींना आवडणारी गोष्ट ते म्हणजे अन्नदान करणे. आज कित्येक गरजू गरीब लोकांना 2 वेळचे काय, एक वेळचेही जेवण पोटभर खाण्यास मिळत नाही. त्यामुळे तुमच्या आसपास एखादी गरीब गरजू व्यक्ती असेल तर त्याला तुम्ही महिन्याचा किराणा भरून देऊ शकता किंवा त्याला यथाशक्ती अन्नदानही करू शकता. जे कोणी अपंग आंधळे व्यक्ती आहेत त्यांना मदत करा. तुमच्या घरी जर एखादी गरजू गरीब व्यक्ती काही मागण्यास आली तर तिलाही रिकाम्या हाताने पाठवू नये. दीनदुःखितांचे दुःख दूर करून त्यामध्ये स्वामींना पाहावे. यथाशक्ती प्राणी पक्षी यांच्याही अन्नपाण्याची व्यवस्था करावी. स्वामींना हेही खूप प्रिय आहे. अन्नदान हेच श्रेष्ठ दान आहे. हा एक खूप मोठा तोडगाच आहे. अन्नदान हे प्राणदानच असते. त्यामुळे यथाशक्ती यथासामर्थ्य दान हे देतच राहावे. आपण एखाद्या व्यक्तीची मदत केली किंवा एखाद्याला अन्नदान केले तरीही त्याची वाच्यता कुठेही करू नये, कारण करता आणि करविता हे आपले स्वामी महाराजच असतात. आपण स्वतःला भाग्यवान समजावे की एखाद्या व्यक्तीपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी स्वामींनी आपली निवड केलेली असते. त्यामुळे नियत वृत्ती साफ ठेवून एखाद्या व्यक्तीची आपण कशी मदत करतो हे स्वामींना प्रिय असते. अन्नदान करणाऱ्या व्यक्तीवर मातालक्ष्मीही नेहमी प्रसन्न राहते. त्यामुळे आपल्याला जमेल तेव्हा जितके शक्य आहे तितके अन्नदान नेहमी करत राहावे.
पुढची स्वामींची आवडती गोष्ट आहे ते म्हणजे स्वामींच्या सेवेमध्ये भक्त जोडणे, माणूस जोडणे, जनप्रियता. स्वामींच्या सेवेचा, भक्तिमार्गाचा प्रचार प्रसार करावा, माणसे जोडावीत, त्यांना स्वामी सेवेबद्दल सांगावे, अंधश्रद्धा कर्मकांडाविषयी जनजागृती करावी. तुमच्या आसपास जे कोणी व्यक्ती दुःखी आहेत, अडचणीमध्ये आहेत, पीडित आहेत, त्यांना स्वामी सेवेचा मार्ग सांगावा. अशा लोकांना नामस्मरणाचे महत्त्व सांगावे आणि सकारात्मक विचार करण्यास सांगावे. जर एखाद्या व्यक्ती अडचणीमध्ये आहे आणि तुम्हाला एखाद्या सेवेविषयी विचारत आहे तर अशा वेळेला तुम्ही त्याला स्वामींची उपासना कशी करावी हे नक्कीच सांगू शकता. मी ह्याला सेवा सांगितली आणि ह्याने केली तर याचे चांगले होईल आणि हा पुढे जाईल असा भाव कधीही मनामध्ये नसावा. या उलट आपल्याला जमेल तितका स्वामी सेवेचा प्रचार प्रसार करावा. आपण स्वतः कधी स्वामींच्या सेवेचा खोटा अभिमान बाळगू नये. या उलट आपल्याला स्वामी सेवेकरी कसे जास्तीत जास्त जोडता येतील हे बघावे. पुढची महत्त्वाची गोष्ट तर स्वतः स्वामींनीच सांगितलेली आहे, ती म्हणजे शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. म्हणजे कष्ट कर आणि जी परिस्थिती आहे त्यामध्ये समाधानी राहा. स्वामींना लोभी आणि दांभिक भक्तीचा तिटकारा आहे. आपल्या गरजा काही संपत नाहीत, त्यामुळे आपण सतत काही ना काहीतरी स्वामींकडे मागतच असतो. पण स्वामींना त्यांच्या भक्तांसाठी काय योग्य आहे हे माहिती असते. जेव्हा पण आपल्या आयुष्यामध्ये वाईट परिस्थिती येते तेव्हा त्यातून मार्ग काढणे खूप कठीण असते. आपले मनोधैर्य यावेळेला खालावलेले असते, आपण खूप उदास झालेलो असतो. पण त्यावेळेला हा एकच विचार करावा की ही स्वामींची इच्छा आहे आणि त्यामुळे या इच्छेमध्ये इच्छा मिळवून राहावे. स्वामी माझे कधीच वाईट होऊ देणार नाहीत आणि ही जशी वाईट वेळ आली आहे तर ती निघूनही जाणार आहे, हा विश्वास स्वामींवर ठेवावा आणि संयम ठेवून परिस्थितीचा धैर्याने सामना करावा. बरेच लोक माझ्याकडे हे नाही ते नाही, मला स्वामींनी हे दिले नाही ते दिले नाही, माझी इच्छा पूर्ण केली नाही असे सतत रडगाणे गात असतात. त्यामुळे त्यांच्या दरवाजावर आलेले सुखसुद्धा निघून जाते. त्यामुळे स्वामींनी आपल्याला जे काही दिलेले आहे त्यामध्ये समाधानी राहावे, कारण अशा भक्तावर स्वामी प्रसन्न होतात आणि त्याला सर्व काही देतात. त्यामुळे स्वामींकडे काही मागण्याची गरजच पडत नाही. जर आपल्याला सुखाने आनंदाने जगायचे असेल तर आहे त्यामध्ये समाधान मानावे. इथेच आपल्या अर्ध्या समस्या संपलेल्या असतात. तर स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून मनापासून या 5 गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा. तुमच्यावर स्वामींची कृपा झाली तर कोणताही ग्रह, नक्षत्र, कोणतीही वाईट शक्ती तुमचे काहीही बिघडवू शकणार नाही. त्यामुळे या 5 गोष्टी करून स्वामींची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.